नमस्कार. smitchintanbodh या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या परिचितांनाही फॉरवर्ड करा. ज्ञानदेव नित्य नेम हरिपाठ सांगती, हरिपाठा पठणांतरे गाऊ आरती. यातायात नाही काही नाम हे सुलभ, भक्त होता लाभ अभक्तासी दुर्लभ. नामस्मरणे विषय वासना दूर जाती, हरिपाठ पठणांतरे गाऊ आरती. गुरु कृपेने काव्य स्फुरते होई प्रासादिक, भाव येही अक्षरात गाती जे भाविक. श्री गुरूंचे पाय धरिता वैभवाची प्राप्ती, हरिपाठ पठणांतरे गाऊ आरती. केवळ अठ्ठावीस अभंग असती हरिपाठात, उच्चारण ते करिता येई भगवंत साक्षात. पुरोहिता स्मिता घेई नित्य प्रचिती, हरिपाठ पठणांतरे गाऊ आरती. ज्ञानदेव नित्य नेम हरिपाठ सांगती, हरिपाठ पठणांतरे गाऊ आरती. ज्ञानदेवांचा हरिपाठ, या हरिपाठाची थोडीशी माहिती सांगण्याचा इथे प्रयत्न करते. वारकऱ्यांच्या दैनंदिन उपासनेचा अविभाज्य घटक म्हणजे ज्ञानदेवांच्या प्रसिद्ध रचनांपैकी हरिपाठ ही एक सुटसुटीत आणि अत्यंत भक्तप्रिय रचना आहे. अध्यात्म मार्गात भक्तियोग अपूर्व मानला जातो. भक्ती करण्यास कसलेही बंधन नाही. सर्वसामान्य माणूसही अगदी मनापासून देवाची उत्कट भक्ती करू शकतो. मनात अखंड वाहणारी भक्तिधारा फक्त हवी आणि देवाबद्दल प्रगाढ विश्वास हवा. ज्ञानदेव हरिपाठात सांगतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भगवंताचे नाम सतत मुखात असल्याने चारी मुक्ती प्राप्त होतील. ज्ञानदेव जे अभिवचन देतात तेच खुद्द भगवंताने सुद्धा भगवद्गीतेत आपल्याला दिलेलं आहे. अठराव्या अध्यायात पंचावन्नाव्या श्लोकात भगवंत म्हणतात, भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चामि तत्त्वतः ततो माम तत्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. भक्तीद्वारेच मनुष्य मला पुरुषोत्तम स्वरूपात जाणू शकतो आणि त्यासाठीच हरिमुखे म्हणा म्हणत हरिशब्द पुन्हा पुन्हा उच्चारला जातो आणि तो उच्चारला जावा अशी हरिपाठाची मांडणी आहे. हरिपाठ नित्य पठणात असल्यावर आपल्याला अनेक प्रश्न पडतात. त्या प्रश्नांची उत्तरही आपल्याला हरिपाठाच्या पठणातच मिळतात. परमेश्वराचं नित्य स्मरण करायला शिकवतो ना तो हरिपाठ. नामाचा अपरंपार महिमा कथन करतो तो हरिपाठ. वेदातील सर्व सिद्धांत अतिशय सोप्या शब्दात पोहोचवतो तो हरिपाठ. अव्यक्ताकडे नेणारा व्यक्त भक्तिभाव म्हणजे हरिपाठ. अभंगाद्वारे नामस्मरणाची सहज सोपी केलेली पद्धत म्हणजे हरिपाठ असं मला वाटतं. हरी या शब्दाचे अनेक अर्थ आपल्याला संस्कृतमध्ये सापडतात. भिन्न भिन्न अर्थ त्याचे आपल्याला कळतात. हरिपाठातील हरी मात्र हरण करणारा आहे. अज्ञान आणि दुःख याचे हरण करणारा तो हरी. ज्ञानरूपत्वेन अज्ञानम हरती आणि सुखरूपत्वेन दुःखम हरती असं रूप या हरिपाठात त्या हरीचं आहे. मीच हरी आहे हे कळल्यावर अज्ञान आणि दुःख हे नाश पावणारच. हरिपाठ म्हणजे हरिनामाचा वारंवार उच्चार. हरी हे नाव स्वयंभूव मनूनी भगवंताला दिलेले आहे. प्रभूने सुयज्ञ नामक अवतारात तिन्ही लोकातील मोठी मोठी संकट हरण केली म्हणून त्याला या नावाने संबोधले गेले हरी. इतकं छोटं पण दुःख हरण करणारा ही प्रचिती आपल्याला येते. नकरापासून गजेंद्राला सोडवण्याकरता सुद्धा भगवंताला हरीचा अवतार घ्यावा लागला. हरिपाठाद्वारे श्रद्धावान वारकरी हरिस्मरण करतात. परमार्थ करणे म्हणजेच प्रभूची भक्ती करणे, सेवा करणे. भगवंत भक्ताची परीक्षा घेतो आणि मगच त्याला आपलं म्हणतो, म्हणजेच त्याला आपल्यात सामावून घेतो. त्या गीतेत आपल्याला अनुभव येतो, तद्धाम परमम मम असं भगवंत सांगतो. भगवंत सर्वांच्याच हृदयात आहेत, तो सर्वांचा आत्मा आहे. भक्ती करायची म्हणजे भगवंतावर निस्सीम आणि निस्वार्थी प्रेम, म्हणून सतत नामस्मरण करायचं. नाम उच्चारण हाच अध्यात्म जीवनाचा पाया आहे आणि नाम उच्चारण हेच त्याचा परमोच्च कळसही आहे.
ऐकूया हरिपाठाचीच अजून एक वेगळ्या चालीची आरती. आपण जेव्हा एखादं पठण करतो, आपण जेव्हा पाठ करतो, त्याच्यानंतर जर त्या अर्थाची आरती ऐकता आली, म्हणता आली तर त्याला पूर्णत्व येतं. हरिनामाची गोडी लागते हरिपाठ नित्य वदता, सार्थक होईल हरिपाठाचे आरती गाता. सार जणू हे ज्ञानेश्वरीचे निवृत्तीनाथ सांगती, केवळ अठ्ठावीस अभंग ज्ञानदेव कथिती. राजमार्ग हा भक्तीचा नेमाने म्हणता, सार्थक होईल हरिपाठाचे आरती गाता. भक्तियोग हा अपूर्व जाणा अध्यात्म मार्गात, भक्तिधारा अविरत हवी वाहती मनात. क्षणभर जरी का देवाची ये द्वारी तिष्ठता, सार्थक होईल हरिपाठाचे आरती गाता. कलियुगी या कलीचा प्रभाव नष्ट करी हरी, हरिनामाचा अखंड गजर करीती वारकरी. दुःखाचे जो हरण करी त्याचे स्मरण करता, सार्थक होईल हरिपाठाचे आरती गाता. भवसागर हा तरुण जावा नौका हरिनामाची, अंतकाळी श्री हरी करी रक्षण त्याच अभिवचनाची. शब्द सुमने स्मिता गुंफिते करी कवनाची सांगता, सार्थक होईल हरिपाठाचे आरती गाता. हरिनामाची गोडी लागते हरिपाठ नित्य वदता, सार्थक होईल हरिपाठाचे आरती गाता. धन्यवाद.